हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी झटपट असं मस्त फोडणीचं वरण कसं बनवायचं ते दाखवणार आहे बघा. तर खरं तर फोडणीचं वरण हे बऱ्याच जणांना येतं, पण मी इथं अगदी सिंपल असं वरण बनवून दाखवणार आहे बघा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. इथं मी वरण बनवण्यासाठी बघा एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ही बघा ही डाळ घरी बनवलेली तुरीची डाळ आहे. आता ही डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. कधीही डाळ किंवा तांदूळ वगैरे घ्यायचा असेल ना तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा बघा. इथं मी पाणी टाकले डाळीवरती आणि हाताने छान अशी चोळून ही डाळ धुवून घेते बघा, कारण डाळ जी आहे त्यावरती भरपूर असा स्टार्च असतो, त्यामुळं बघा दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. इथं मी डाळ धुवून घेतली आहे बघा. त्यानंतर यामध्ये परत एकदा मी थोडंसं पाणी घातलंय. त्या पाण्यामध्ये बघा मी अर्धा चमचा हळद घालून घेते आणि त्याचसोबत अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा इतकं मी तेल घालून घेतलंय. तेल घातल्यामुळं बघा काय होतं, आपली डाळ व्यवस्थित शिजते. आता ही डाळ मी कुकरला लावून देणार आहे बघा. तर बघा कुकरला ही डाळ मी छान अशी दोन ते तीन शिट्ट्या करून शिजवून घेणार आहे बघा. इथं बघा आपली डाळ मस्त अशी शिजलेली आहे आणि बघू शकताय डाळ जर व्यवस्थित शिजली बघा तर त्याला घोटायची वगैरे अजिबात गरज पडत नाही. तुम्ही बघू शकताय मी पळीने बघा अगदी हलक्या हाताने ही डाळ बघा छान अशी गरगटून घेते आणि डाळ व्यवस्थित अशी गरगटली जातीये बघा, मस्त मॅश होतीये. आपली डाळ छान अशी शिजून तयार आहे. तर बघा वरणाला फोडणी देण्यासाठी इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकलंय. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालून घेतलंय बघा. जिरे मोहरी मी छान अशी तडतडून घेणार आहे. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये बघा मी कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि त्याचसोबत यामध्ये मी पाच ते सात हिरव्या मिरच्या बघा मी उभ्या आकारात कट करून घेतलेत आणि त्याला बघा थोडासा कट मारून घेतलाय, त्या घातल्यात. त्यासोबत एक टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा मी बारीक कट करून घेतलाय, तो यामध्ये घातलाय बघा. इथं मी कमी तिखटाच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. इथं मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटसुद्धा घेऊ शकता. तर बघू शकताय मी मिरची आणि टोमॅटो छान असं फ्राय करून घेते. मिरची टोमॅटो लवकर फ्राय व्हावा यासाठी बघा यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ टाकले. मीठ टाकल्यामुळं काय होतं, टोमॅटो आपला लवकर फ्राय होतो बघा, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि इथं बघा फोडणी देताना माझ्याकडून लसूण टाकायचा विसरलाय, त्यामुळे इथं मी बघा पाच ते सात लसणाच्या पाकळ्या छान कट करून घेतल्यात, त्या मी यामध्ये घालतीये. तुम्ही असं करू नका, जिरे आणि मोहरी त्यासोबत कढीपत्ता घातला की लगेच यामध्ये लसूण घाला.
तर बघू शकताय इथं आपला लसूणसुद्धा छान असा फ्राय झालेला आहे, मस्त असा रंगसुद्धा छान आलेला आहे बघा. आता यामध्ये आपण जी गरगटून घेतलेली डाळ आहे ती डाळ मी यामध्ये घालून घेते बघा. ती डाळ बघा गरगटून घेताना मी यामध्ये परत एकदा साधारणतः अर्ध्या ग्लास इतकं मी पाणी घातलेलं होतं बघा, ती डाळ मी यामध्ये घातली आहे. आता यामध्ये परत एकदा मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेते. आपण टोमॅटो फ्राय करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने इथं मीठ घाला. तर बघू शकता या वरणाला मी छान अशी एक उकळी येऊ देणार आहे. मीडियम गॅसवरती त्याला छान उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये बघा भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. इथं बघू शकता आपलं झटपट असं फोडणीचं वरण तयार आहे. तर बघा अशा पद्धतीने जर वरण बनवलं तर काय होतं बघा, घरात लहान मुलं वगैरे असतील तर त्यांना बघा हे वरण आणि त्यासोबत गरमागरम भात द्यायचा, खायला खूप सुंदर लागतो बघा.
इथं तयार झालंय आपलं झटपट असं फोडणीचं वरण.
अगदी कमी साहित्यात झालंय बघा आणि चवीला खूप सुंदर होतंय बघा असं वरण. जर तुम्हाला हवं असेल म्हणजे तिखट वरण हवं असेल तर तुम्ही बघा फोडणी देताना यामध्ये आपलं घरगुती जे लाल तिखट असतं ते सुद्धा यूज करू शकता. मला अगदीच कमी तिखटाचं हवं होतं त्यामुळे इथं मी कमी तिखटवाली हिरवी मिरची वापरलेली आहे. तर बघू शकता इथं मस्त हिरव्या मिरचीचं वरण तयार आहे. त्यासोबत इथं मी मस्त गरमागरम भात बनवलेला आहे बघा. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये बघा मी जास्त काय बनवलेलं नाही, मस्त फोडणीचं वरण आणि त्यासोबत गरमागरम भात आहे. तर अशाच पद्धतीने बघा तुम्ही सुद्धा हे फोडणीचं वरण घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होतं बघा आणि त्यासोबत खायला खूप सुंदर लागतं बघा. तर तुम्हाला आजची फोडणीच्या वरणची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.